आपण सगळे कोपरगाव तालुक्यातील नागरिक आहोत. नाटेगाव हे अलीकडच्या काळामध्ये प्रगतशील झालेलं गाव. पालखेड कालवा आणि एक्सप्रेस कालवा या दोन्ही कालव्यांच्या मध्ये वसलेलं हे गाव. कोपरगाव तालुक्याचा इतिहास आपल्याला माहिती असायला हवा. कोपरगाव तालुका गोदावरीच्या डाव्या आणि उजव्या तीरावरती वसलेलं हे गाव. कोपरगाव तालुका हा नाशिकपासून पैठणपर्यंत जाणाऱ्या गोदावरी नदीला आपण पुरातन काळामध्ये दंडकारण्य म्हणत होतो. या दंडकारण्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्र येऊन गेले असल्याचे खुणा आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये टाऊसला पाहायला भेटतात. ऐतिहासिक काळामध्ये या ठिकाणी कोपरगाव तालुक्यामध्ये राघोबादादा राहून गेलेले आहेत. असा हा पौराणिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा हा तालुका भविष्यामध्ये 1899मध्ये दुष्काळाला सामोरा गेला. 1899मध्ये इतका भयानक दुष्काळ पडला की कोपरगाव तालुक्यामध्ये जीवित आणि पशूंची हानी झाली, अशी नोंद दारणा धरणाच्या प्रकल्प अहवालामध्ये नोंद आहे. हे चटके आपण भोगले. तत्कालीन ब्रिटिश शासनाने गोदावरी उजवा आणि गोदावरी डावा कालवा निर्माण केला आणि कोपरगाव तालुक्यात सुजलाम सुफलाम झाला काही भाग. हा पूर्व भाग सोडून देऊ की आपला नाटेगावचा भाग त्या काळात सुजलाम सुफलाम नव्हता. पण त्यावेळेस एक्सप्रेस कालवा गेला आणि पालखेड कालवा गेला, नाटेगावची परिस्थिती सुधारली. प्लास्टिक क्रांती झाली, PVC pipe आले, आपण पाईपलाईन करू लागलो आणि आपल्या गावाचं वैभव वाढलं. पण एक गोष्टीचा आपण 100 वर्षामध्ये कोणीही अभ्यास केला नाही की कोपरगाव तालुका जो दंडकारण्य होता तो दंडकारण्य अतिशय दुष्काळी परिस्थितीमध्ये कसा गेला. या भागातले सगळे झाडं तोडले गेले, दंडकारण्याचे वाळवंट झालं आणि झाडं नसल्यामुळे कोपरगाव तालुक्यामध्ये कधीच पाऊस पडला नाही. आपण कोपरगाव तालुक्याचा इतिहास बघितला, 100 वर्षाचा इतिहास मी काढला, असं त्याला 17 इंचापेक्षा जास्त पाऊस कोपरगाव तालुक्यामध्ये पडलेला नाही. ढगा आकर्षित करण्यासाठी केवळ झाडं कारणीभूत ठरतात. जर आपण झाडं लावली तर हे भरून चाललेले ढग आज आपण आपल्या डोक्यावर बघतोय, ते पडत नाही, कारण आपल्याकडे झाडे नाही. आपण सगळ्यांनी आपल्या बांधावर झाडे लावले, गावात झाडं लावली, रस्त्याला झाडं लावले, ज्या ज्या ठिकाणी जागा मिळाली त्या ठिकाणी झाडं लावले आणि झाडं पाळले तर हा पाऊस निश्चित आपल्याला कोसळेल. आणि हा कोसळलेला पाऊस नदी नाल्याने वाहून गोदावरी जाऊ नये, जायकवाडीला मिळू नये म्हणून आपण आपल्या बांधाच्या कडाला हे पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे, विहिरी रिचार्ज केल्या पाहिजे, जेणेकरून आपलं वॉटर टेबल वाढेल. आपल्याला एक्सप्रेस कालवा आहे, नंतर पालखेड कालवा आहे, या ठिकाणावरून PVC पाईपलाईनने पाणी आणतोच आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्याने जर शेततळं बांधलं तर रब्बी हंगामामध्ये आणि उन्हाळी हंगामामध्ये आपण एक सक्षम कोपरगाव तालुका निर्माण करू शकतो, सक्षम नाटेगाव निर्माण करू शकतो. त्याचबरोबर आपण जर आता बघितलं तर शासनाने लॉक सिस्टीम बंद केलेली आहे. 7 नंबरचे फॉर्म आपण कोणाच भरत नाही. भविष्यात मागणी केल्यामुळे आपलं पाणी जाऊ शकतं. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी 7 नंबर फॉर्म भरत नसतील तर आपल्या 100% क्षेत्राला 7 नंबरचा फॉर्म भरा आणि पाणी मिळवा, पाणी आपल्या शेतामध्ये जिरवा, आपल्या गावामध्ये जिरवा, जेणेकरून आपल्या पाण्याचं वॉटर टेबल वाढेल आणि आपण भविष्यभर, आयुष्यभर आपल्या पुढच्या पिढीला देखील एक समृद्ध गाव देऊ शकतो, समृद्ध तालुका देऊ शकतो, समृद्ध राज्य देऊ शकतो आणि समृद्ध देश निर्माण करू शकतो. आज हे सांगण्यासाठी मी आपल्याला आलो की आपण झाडे लावा, पाणी अडवा आणि पाणी जिरवा. धन्यवाद.